नमस्कार मित्रांनो, पारू चौदा नोव्हेंबर प्रोमोमध्ये प्रीतम अनुष्काचा फोटो बघत असतो आणि म्हणतो, इम्प्रेस, I am impress. पण प्रिया त्याला टोकते. प्रीतम म्हणतो, बघा ना, तीस वर्षाची पण नाही आहे तरी तिला अवॉर्ड मिळालं. काय हिचं नाव? प्रिया म्हणते, अनुष्का. ती प्रोफेशनने आर्किटेक्ट आहे आणि तिचं सगळं शिक्षण बाहेर झालं आहे. आता डायरेक्ट अवॉर्ड घेऊन ती इंडियात येते. कसली भारी पर्सनॅलिटी ना. प्रीतम फोटो बघत म्हणतो, हो ना, पण अनुष्का इंडियात आलेली असते ती दिशासाठी. पण ती दिशासारखी काय, दिशाच्याही पुढची निघते. ती डायरेक्ट आईल्याला मारण्याचाच प्लॅन करते, पण नेहमीप्रमाणे पारूमुळे तो फसतो. हे दिशाला कळतं, ती खूप हायपर होते. अनुष्का जाऊन म्हणते, ताई तू अजिबात काळजी करू नको. अगं एक डाव फसला म्हणून काय झालं, अजून खूप प्लॅन आहेत. ती पारूमध्ये आली नसती ना. दिशा म्हणते, पारू पारू पारू, ही जी माझी अवस्था आहे ना ती फक्त पारूमुळे. जोपर्यंत ती पारू त्या घरात आहे ना, त्या आईल्याचं कुणी काही बिघडू शकत नाही. अनुष्का म्हणते, आईल्याबद्दल तिला एवढं काय प्रेम? दिशा म्हणते, ती फडतूस मोल करीन, पण आईल्या तिला एवढी रिस्पेक्ट देते ना, त्यामुळे ती आईल्यासाठी आणि किर्लोस्कर घरासाठी काही करायला तयार आहे. आणि एवढंच नाही अनुष्का, तिने आदित्यसोबत पण लग्न केलं आहे. अनुष्का म्हणते, काय, आदित्य किर्लोस्करांशी? हे कसं शक्य आहे? दिशा म्हणते, त्या पारूसाठी सगळंच शक्य आहे. एक फडतूस मोलकरीण असून तिच्या डिक्शनरीमध्ये अशक्य हा शब्दच नाही आहे. अनुष्का म्हणते, मी आता आले ना, तू अजिबात काळजी करू नको, त्या घरामधील एक पण व्यक्ती वाचणार नाही. दिशा म्हणते, अनुष्का त्यासाठी तुला आदित्यबरोबर लग्न करावं लागेल. ती म्हणते, पण तू तर बोलली ना त्याचं लग्न झालं. दिशा म्हणते, ते फक्त पारूसाठी, कारण ते शूटिंगचं लग्न होतं, पण ती पारू त्याला खरं मानून बसली. अनुष्का म्हणते, ओ my God, really? तसं असेल तर मी आता प्रेमात पाडणार आदित्य किर्लोस्करांना. दिशा म्हणते, तेवढं सोपं नाही आहे. तो आदित्य पण पारू पारू करत तिच्या मागे शेपूट हालत फिरतो. अगं तो पण तिच्यावर प्रेम करतो, पण त्याला अजून जाणीव होत नाही आहे. त्याआधीच तुला त्या घरामध्ये जावं लागणार आणि त्या अहिल्याच्या गुडबुक्समध्ये राहावं लागणार आणि तिथे मदत करायला आणि साथ द्यायला दामिनी आहेच. इकडे अहिल्याबरोबर सगळेच अनुष्काचं कौतुक करत असतात. आता काय धमाका होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.